निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास. अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महायुती सरकारनं रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा व त्यासोबत वस्त्रोद्योग विभागामार्फत अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना मोफत साडी देण्याचा निर्णय घेतला. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी साकूर येथील स्वस्त धान्य दुकान येथे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच जिल्हा परिषद अहमदनगर माननीय अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वस्त धान्य दुकानात शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा व मोफत साड्यांचं वाटप करून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, युवा नेते बुवाजी खेमनर, भाजपाच्या संगमनेर तालुका सचिव प्रियंका जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मनसूर पटेल, युवराज खेमनर, एकनाथ खेमनर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. केंद्रातील मोदी सरकारप्रमाणेच राज्यातील महायुती सरकारनं जनतेला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देऊन अनेक विकास योजना सुरू केल्या असून दसरा, दिवाळी, गुढीपाडवा आदी विविध सण तसेच शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त स्वस्त धान्य दुकानातून शंभर रुपयात आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय शासनाने घेतला. श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक, दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी अशा राज्यातील एकूण एक कोटी अडुसष्ट लाख पन्नास हजार सातशे पस्तीस शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा म्हणून शंभर रुपये या सवलतीच्या दरानं एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो चणाडाळ, रवा, मैदा व पोहा असे सहा पदार्थ दिले जात आहेत. सोबतच महिलांचा सन्मान म्हणून राज्य वस्त्रोद्योग विभागातर्फे अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील महिलेला दरवर्षी मोफत साडी दिली जात आहे. बावीस जानेवारीपासून सुरू झालेली ही योजना एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत राबविली जाणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पाच हजार सहाशे एकोणपन्नास कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सरकारनं आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय घेतल्यामुळे गोरगरिबांच्या जीवनात आनंद निर्माण झाला असल्याचं सांगून केंद्र व राज्य सरकारनं गोरगरिबांसाठी अनेक लोकहितकारी योजना सुरू केल्याबद्दल जनता सरकारचे आभार मानत आहे.